माझ्या आष्टी मतदारसंघातल्या लोकांनी एक लाख एक्केचाळीस हजार मतं दिलेत ना, त्यांनी मतं दिलेत, त्यांची मान उंचावेल असंच काम मी करणार ना मतदारसंघात.
जी बिलकुल, फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही काढला. तुम्ही जेवढं मताधिक्य घेतलं जवळपास त्याच्या आसपास जाणारं मताधिक्य स- धनंजय मुंडेंनाही मिळालं.
नाही नाही, त्यांना जास्त मिळालं, एक लाख बेचाळीस हजार आहे.
हा, म म म म जर dhananjay munde हे इतके अन्याय करणारे व्यक्ती असते तर इतकं मताधिक्य त्यांना मिळालं कसं काय?
ते तीनशे तीस पैकी दोनशे एक बूथ ताब्यात होते आणि नुसतं शाही लावायची आणि बाहेर जायचं मतदारांनी, आणि दुसऱ्याने बटणं दाबायचे म्हणलं एक लाख बेचाळीस हजारांनी निवडून येणारच ना.
तुम्ही हा खूप मोठा खुलासा आणि आरोप करताय,
आम्ही खुलासा म्हणतो प्रसादजी, तुम्ही आणि तुमची टीम जा जरा त्या परळी तालुक्यात, आणि जे कर्मचारी होते ना प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून, त्या सगळ्यांशी चर्चा करा, मग कळल एक लाख बेचाळीस हजाराचं मताधिक्य कसं आहे. त्या मताधिक्याचं सांगू नका,
म्हणजे धनंजय मुंडेंचं मताधिक्य खोटं आहे.
बोगस आहे.